तर मंडळी, बीड जिल्हा हमेशा चर्चेत का असतो याचं उत्तम उदाहरण इसाक भाई. नमस्ते, क्या बोलते आज, कौन से कौन से भैंस लाए?
नमस्ते नमस्ते इसाक भाई, बोलो.
या ठिकाणी बीड जिल्ह्यातील सगळ्यात मोठे व्यापारी आपल्यासोबत जोडले जाणार आहेत. मित्रांनो, पाहू शकता त्यांच्या मशीनची दावण आहे ही. या ठिकाणी त्यांच्या मशीनची क्वालिटी पाहूयात मित्रांनो आपण. आणि शेतकरी बांधवांना खात्रीशीर म्हशी विकतात. अं, दादा नमस्ते.
नमस्ते.
आज किती म्हशी आणल्या विकायला?
इथं नऊ आणले होते.
नऊ आणल्या होत्या. बीड जिल बीड जिल्ह्यामध्ये तुमच्या वडिलांची एक वेगळी ओळख आहे, पारंपरिक व्यवसाय आहे.
हम्म, सहा घेतले इथं. हो,
घरी किती म्हशी तुमच्याकडे आता?
बावीस आहे.
बावीस आहेत, अकरा आहेत.
इथं अकरा आहे.
अं, शेतकरी बांधवांना खात्रीशीर म्हशी विकतायत आणि शेतकऱ्यांचा विश्वास म्हणून मार्केटमध्ये तुम्हाला पाहिलं जातं आहे.
हो, आहेत ना. हो,
हा व्यवसाय किती पिढ्या चालणार आहे अजून सांगता येईल का तुम्हाला असं?
अजून चलन ना.
चलन ना.
हो, चलन चलन, ह्याला चालवावं लागेल.
असे जर असे जर वडील आणि मुलगा मार्केटमध्ये असतील तर शेतकरी बांधवांना फायदा होतो.
हो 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 बाकीची पण क्वालिटी आहे ना.
या ठिकाणी मंडळी त्यांच्या हां लाखाच्या म्हशी आहेत. अ,
पुढे आहे अजून इकडे या ना.
हे मशीनची त्यांची दावण आहे आणि चांगल्या प्रकारच्या ते म्हशी मार्केटमध्ये आणतात. मंडळी,
अरे
आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती घेऊयात की शेतकरी बांधवांना जर म्हशी घ्यायची असतील तर कुठल्या मार्केटमध्ये यायला पाहिजे दादा?
हे आमचं मोठी दावण म्हणजे गंगाखेडला पण असते. आमचा माल धुळ्याचा असते पक्का, नाशिककडलं पण माल असते. आणि माल जे आम्ही ब्रँडच घेतो, लोकलचं घेत नाही.
नाही, नावच ब्रँडच.
खात्रीशीर खात्रीशीर जनावरं भेटते आणि पुन्हा अं, दुधाचे पण भेटते.
तुमचा मोबाईल नंबर सांगा, जर कोणाला बाजार विचारून यायचा असेल तर शेतकरी मित्रांनो फोन करू शकता.
हो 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 विचारा विचारा अठ्ठ्याण्णव चौपन्न पन्नास अकरा अकरा ह्या नंबरवर केव्हा बी कॉन्टॅक्ट करू शकता. व्हॉट्सअप नंबर पण हेच आहे.
बीड जिल्हा हमेशा चर्चेत का असतो त्याचं उत्तम उदाहरण मित्रांनो पाहू शकता.